या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण ज्यांच्या शुभहस्ते होत आहे ते आपल्या बेलेगावचं भूषण सन्माननीय गणेश चोरे सर यांनी ही भेलिकाची लोककला उभ्या महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. सांगली, सातारा, फलटण त्या भागामध्ये हा कार्यक्रम लोक पाहतात. ते म्हणतात बेल्हेला चार मंगळवारी कार्यक्रम असतो आणि तोही कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये ही प्रत्येक आळी साजरी करते, त्याचं प्रक्षेपण चोरे सर करतात, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि म्हणून छोटीशी साकी कशी ऐका.
असून नसतो, नसून असतो, तो विश्वा वेगळा. कर्म करून अकर्मी राहतो ब्रह्मरूपी पुतळा. देव असून आपल्याला दिसत नाही, मग देव नाही का? देव आहे. जळी स्थळी काष्ठी पाषाणी अगदी सुईच्या टोकावर देव भरून पुरून उरलेला आहे. पण कवीने का वर्णन करावं? असून नसतो, नसून असतो, तो विश्वा वेगळा. कर्म करून अकर्मी राहतो ब्रह्मरूपी पुतळा. हा माईक आहे, मी बोलतोय, तुम्हाला आवाज येतोय. आवाज दिसतो का कोणाला? आवाज तर येतोय, पण आवाज दिसत नाही, म्हणजे आवाज नाही का? आवाज आहे. जाताना आपल्या अंगाला हवा लागते, वारा.
आपण म्हणतो वारा सुटला. वारा कोणाला दिसतो का? पण अंगाला लागतो. वारा नाही का? वारा आहे. म्हणून कवी वर्णन करतात, असून नसतो, नसून असतो, तो विषय राहतो ब्रह्मरूपी पुतळा. इथं तुम्ही बसला, कोणाच्या सत्तेने बसला? त्याची सत्ता नाही असेल तर एक क्षण तुम्ही बसू शकत नाही. म्हणून संतांनी म्हणा, म्या बोलाविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हले, सर्व जगात चाले. सर्वाच्या वेगळा आहे, पण प्रत्येकात भरून पुरून उरलेला आहे. देव नाही अशी जागाच नाही. विठ्ठल जरी स्थळी भरला, तेथा ठाव नाही उरला. कोणत्या ठिकाणी देव नाही असं नाही. शाहिराने सांगितलं, नाथ महाराजांना गाढवा दिसला, नामदेव महाराजांना कुत्रा दिसला, नवे नवे भक्त प्रल्हादाला खांबा दिसला, निर्जीव खांबा देव का? तर तशी भक्ती होती. देव नाही अशी जागा नाही, म्हणून कवीने वर्णन केले. असून नसतो, नसून असतो, तो विश्व वेगळा, अव तो विश्व वेगळा. हे ब्रह्म करून तो अकर्मी राहतो, ब्रह्मरूपी
राम रे राम रे राम रे हे राजी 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 रे री री री.
जाणीव नेणीव काहीच नाही. आहा. आव जाणीव नेणीव काहीच नाही, ओंकार रूप सरळा, अहो ओंकार रूप सरळा. आणि नाभी कमळी शोधून पहा जा, रंग त्याचा निराळा.
राम रे राम रे बाळा रे हे दाजी दाजी रे दाजी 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 रे दाजी रे री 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 री.
नाभी कमळी तुम्ही शोधून पहा जा, रंग त्याचा निराळा.
राम दाजी दाजी जी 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 दाजी दाजी जी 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 दाजी री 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 री.
जाणीव नेणीव काहीच नाही, ओंकार रूप सरळा. या मुक्ताई मातेच्या मंदिरात एखादा चोर आला आणि दर्शन घेऊ लागला. मुक्ताई माता त्याला म्हणणार नाही, तू दर्शन घेऊ नको. का? त्याची भक्ती आहे. देवाला सर्व सारखं आहे, उच्च नीच, गरीब श्रीमंत, लहान मोठा, देवाजवळ भेदभाव नाही. चोर असू द्या, संन्यासी असू द्या, तेवढाच देवाला प्रिय आहे. म्हणून कवीनं म्हणले, जाणीव नेणीव काहीच नाही, तो ओंकार रूप सगळा, बघता रूप सगळा. आणि नाभी कमळी तुम्ही शोधून पाहा,
रंग त्याचा वेगळा. राम रे, राम रे बाबा रे, हे दाजी दाजी रे दाजी दाजी रे दाजी रे री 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 री.
मुनी राजा लक्ष्मण म्हणे सहस्रामध्ये विरळा, एक सहस्रामध्ये
वेगळा.
कर्म करून तो अकर्मी राहतो ब्रह्मरूपी
राम रे राम रे बाळा रे, हे दाजी दाजी रे दाजी दाजी रे दाजी रे री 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 री.
असून नसतो न नसून असतो तो विश्वा वेगळा. कर्म करून तो अकर्मी राहतो ब्रह्मरूपी पुतळा. लहान थोर तुम्ही पंडित बसले ज्ञानाचे सागर,
ज्ञानाचे सागर.
लहान थोर तुम्ही पंडित बसले
ज्ञानाचे सागर, अहो ज्ञानाचे सागर.
तुमच्या पुढे मी अज्ञान गातो एक पामर.
राम रे राम रे बाळा रे.
शिवपुराणाचा भाग गातो, ठेवा जरा ध्यान.
तुम्ही ठेवा जरा ध्यान.
आणि शंकर पार्वती बसले निवांत एकांत स्थान.
राम रे राज रे बाळा रे, हे दाजी दाजी रे दाजी दाजी रे दाजी रे री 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 री.
एक दिवस भगवान शंकर आणि पार्वती माता एकांत बसलेले असताना विचार केला, काय म्हणले, आपल्याला
कार्तिक स्वामी मुलगा झाला, गणपती मुलगा झाला, वीरभद्र मुलगा झाला, पण या मुलांची आपण लग्न केली पाहिजे. आणि म्हणून पार्वती मातेने सांगितलं, गणपतीचं आणि कार्तिक स्वामीचं आपण लग्न करू. भगवान शंकरांना विनंती मान्य केली, पण आठ ठरली म्हणजे जो पहिली पृथ्वी प्रदक्षिणा करू नये त्याचं आपण आधी लग्न करू. भगवान शंकराने सांगितलं हरकत नाही. आणि काय प्रकार झाला पहा. पार्वती माता म्हणे दोघांचे करू आता लग्न, अहो
करू आता लग्न.
पृथ्वी प्रदक्षिणा मारून येईल त्याला पहिला मान.
राम रे राम रे बाळ रे हे दाजी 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 रे री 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 री.
हे पृथ्वी प्रदक्षिणा मारून येईल त्याला पहिला.
राम रे राज रे बाळ रे हे दाजी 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 रे री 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 री.
पार्वतीने सांगितलं दोघांचे लग्न करू, पण भगवान शंकरने सांगितलं एका अटीवर लग्न करू, जो पहिली प्रदक्षिणा पृथ्वीला मारून येईल त्याचा आधी करू, त्याला पहिला मान देऊ. आणि म्हणून भगवान शंकर या अटीवर ठाम राहिले. पार्वतीने होकार दिला, तुमचं म्हणणं आहे तसं करू. कार्तिक स्वामी मोरावर बसले आणि गणपतीचं वाहन उंदीर. गणपतीने विचार केला आपली प्रदक्षिणा होणार कशी. कार्तिक स्वामी पृथ्वी प्रदक्षिणेसाठी गेला आणि गणपतीने विचार केला आपल्याशी प्रदक्षिणा होणार नाही, म्हणून माता पिता हे दैवत म्हणून त्यांना आपण पृथ्वी प्रदक्षिणा घालू. संतांचे एक प्रमाण आहे, माय बाप अवघे काशी तेने न जावे तीर्थाशी. माय बाप हे तीर्थापेक्षाही महान आहेत. गणपतीने ओळखलं आणि पृथ्वी प्रदक्षिणाऐवजी त्या माता पित्याला भगवान शंकराने पार्वतीला प्रदक्षिणा मारली. कार्तिक स्वामी गेले पृथ्वी प्रदक्षिणाला, येईपर्यंत इकडे गणपतीचं लग्न झालं. कार्तिक स्वामी आला, पाहतो तर गणपतीचं लग्न असा काय प्रकार आहे. आणि कार्तिक स्वामीला क्रोध आला, काय झालं पहा. त्या वेळेला कार्तिक स्वामी आले फिरून, अहो प्रदक्षिणा मारून
आले फिरून.
येऊन पाहतात तर गणपतीचे झाले होते लग्न.
राम रे राम रे बाबा रे हे दाजी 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 रे री री री.
आणि येऊन पाहता तर गणपतीचे झाले होते लग्न. कार्तिक स्वामीला क्रोध आला. कार्तिक स्वामीला राग आला, आपल्या अगोदर गणपतीचं लग्न केलं, असं काय घडलं? आणि म्हणून कार्तिक स्वामीने काय केलं? कार्तिक स्वामीला क्रोध आला, गेला तपा कारण, तपा कारण. हजार वर्ष तप केलं त्यानं पर्वताला जाणे. आणि हजार वर्ष तप केलं एका पर्वताला जाणे. कार्तिक स्वामी रागानं गेला आणि एका पर्वतावर तप केले, 1000 वर्ष तपश्चर्या केली. इकडे भगवान शंकराला पार्वतीला वाईट वाटलं की आपला मुलगा रागाने गेला, कुठे गेला असेल, काय झालं असेल. आणि म्हणून अनेक देव ऋषी महान महान ऋषी त्या कार्तिक स्वामीच्या शोधासाठी गेले, पण शोध लागला नाही. एक दिवस भगवान शंकरानं आपल्या मुखामधून ज्वाला उत्पन्न केली. त्या वेळेला शंकरानं ज्वाला केली उत्पन्न, आव केली उत्पन्न. त्याच ज्वालापासून लिंग एक झाले बघा महान. आणि त्याच ज्वालापासून एक लिंग झाले महान. आणि सहा तोंडाची नावे ऐकून घ्यावा कवी जाण, तुम्ही घ्यावा कवी जाण. भगवान शंकरानं आपल्या मुखामधून ज्वाला निर्माण केली आणि त्या ज्वालेपासून एक लिंग निर्माण झालं. 12 लिंगापैकी आंध्र प्रदेशामध्ये मल्लिकार्जुन नावाचं लिंग त्या ज्वालापासून झाले. स्कंद पुराणामध्ये पहा, अतिशय महत्वाचा भाग आलेला आहे. शायराचा प्रश्न होता, जी सहा मुख कार्तिक स्वामीला झाली, 12 हात झाले, त्या सहा मुखांची नावं काय? शास्त्रामध्ये उल्लेख आलेले आहे का? आरुप्रीतरे संत स्मृती.
ऐका चार जण, ऐका चार जण. आरू, स्मृत, संत, प्रीत, चार झाली, दोन ऐका. सगुणानो नावा शेती झाली सहा जण.
राम राम रे बाळा रे दाजी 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 रे
आता थोडासा प्रश्न पुसतो, ठेवा जरा ध्यान, ठेवा जरा ध्यान. एक प्रश्न आहे कलगीवाल्या शाहिरांना, त्यांची बारी नसेल, परंतु प्रश्न आहे. काय प्रश्न आहे पहा. आता थोडासा प्रश्न पुसतो, ठेवा जरा ध्यान आणि
ठेवा जरा ध्यान.
कोणत्या पर्वतावर तप केले सांगा कार्तिक स्वामी?
राम राम रे बाळा रे दाजी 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 रे
आणि कोणत्या पर्वतावर तप केले त्या कार्तिक स्वामी?
राम राम रे राम रे दाजी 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 रे.